आणि आपला देव बकासूर माहीत होतो. आज जो प्रेम भेटलं ना, मी खरोखरच आज एवढा भावाला भेटलं, मला एवढं प्रेम, माझं फॅन फॉलो भेटलं. आज करून मी विचार केला नव्हता की माझं 1,31,000 फॉलो होतील. मी कधी विचार पण केला नव्हता, का तर मला लिहिता पण येत नाही किंवा वाचता पण येत नाही. पण खरोखरच प्रामाणिकपणाने मी काम केलं आणि प्रत्येक नंदीचे व्हिडिओ करत असतो, प्रत्येक नंदीचं मी दर्शन घेत असतो. अनेक जणांनी मला टीका केल्या, अनेक जणांनी माझा पाय वाढण्याचा प्रयत्न केला, पण देवाचा आशीर्वाद एक असतो का नाही? देव कधी म्हणतो दुनियात खचून देईल पण मी तुला हात देणार वर आहे. तो म्हणजे माझा आरडे भाऊ आणि माझा देव बकासूर. मी आयुष्यभर ह्या दोन व्यक्तीला कधी विसरू शकत नाही, का तर मी हजार वेळा नाव घेत असतो, मी आरडी भाऊ म्हणत असतो तरी माझं नाव घेऊ नको, तर मी ओरडून सांगत असतो की ह्या दोन व्यक्तीमुळं आज माझं आज ही झाले, आज माझा आशीर्वाद आहे. माझ्या आईचा पाठिंबा, आई माझी रीलमध्ये असते. जेव्हा माझी आई आज आजारी होती, आम्ही आज जे कोणी करू शकलं नाही किंवा काय केलं नाही, कोण करेल किंवा काय करेल, पण जी नंदी करतो, फक्त एक विनंती आहे की महाराष्ट्राला इथे फॅन लोकांना विनंती आहे की जे नंदी आपण येतो सर्व नंदी आपलेच असतात. आज असतात आणि किंवा असते काय नाही, फक्त एक एक मैत्री करा तुम्ही, एकामेकाला हात द्या, एकामेकाला हात खाली ओढू नका. का तर आज तुम्ही युट्यूबर आहे, आज मला एवढं बरं वाटतं की आज आपलं कोणती मुलाखत घेते, आज अनेक चांगले कामं करतात. माझं युट्यूबला मस्त 1,20,000 सबस्क्राईब आहेत. ते आपण चांगलं काम केलं म्हणून तेवढे आपले सबस्क्राईब आहेत. आपण चांगले काम करून आपले एवढे फॉलो आहेत.
कृषी महोत्सव 2026 मध्ये आपण स्वागत करतो.
तर आज खरोखरच या कोकणावासीमध्ये कॉल मी व्हिडिओ बी टाकला होता, त्याबद्दल त्याला 1 लाख व्ह्यू झाले की आज कोकणकर काय आहेत त्यांनी आज खरोखर महाराष्ट्राला सिद्ध करून दाखवलं की सलग 7 दिवस नंदी इथं बोलवले, त्यांचा दमदार स्वागत केलं, त्यांचा उत्साह वाढवला, कुठली त्यांना टीका पोचली नाही किंवा कुठं भांडणं नाहीत किंवा काय नाहीत.
या ठिकाणी महिंद्रा कंपनीची XUV 7XO या गाडीचं आपण लॉन्चिंग या ठिकाणी करत आहोत. चिपळूणमध्ये कोकणात पहिल्यांदाच या ठिकाणी लॉन्चिंग होत आहे. कोकणामध्ये होणारा हा एक स्तुत्य असा उपक्रम आणि त्यामध्ये कोकणातल्या पहिल्या गाडीचं आपण लॉन्चिंग या ठिकाणी करतोय.
हे खरोखर कोकणकरांनो, खरोखर तुमचं मनापासून धन्यवाद.
महिंद्रा XUV 7XO ही गाडी या ठिकाणी आलेली आहे.
खरोखर उद्या दिवस मी इथं आहे, उद्या आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्रात लाडका mathur येणार आहे, सर्वांनी भेट आहे.
महिंद्रा कंपनीचे सगळे अधिकारी, त्याचबरोबर
तसे आपला देव बकासूर स्वागत केलं तसं उद्या आपल्या बिनजोडचा बादशाह राहुलभाईचा बादशाह, हे बिनजोड तर माहितच असेल तुम्हाला, उद्या mathur येतोय, उद्या टायमिंग ठरलेला आहे.
XUV 7XO म्हणजे आकर्षक डिझाईन, अत्याधुनिक इंटिरियर, दमदार इंजिन आणि महिंद्राची विश्वासार्ह संगती.
पण खरोखर दादा आज तुमचं मनापासून धन्यवाद, का तर आज तुम्ही आमची मुलाखत घेतली.
ही फक्त एक कार नाही तर महत्वाच्या क्षणी या कारच्या माध्यमातून आपल्याला आरामदायी म्हणजे अनेक प्रकारचे असणारी असणारी वैशिष्ट्य आपण पाहतो.
आरडी भाऊ माझ्यासमोर आहेत. खरोखर म्हणजे जेवढं सांगत तेवढं ह्यासाठी भावासाठी कमीच आहे, का तर मला त्यातलं काही सुद्धा येत नव्हतं, पण कुठलं एडिटिंग, पण भावाने माझ्या जवळच्या मित्रांनी मला सांगितलं नाही.
बाईक मोटर्स महिंद्राचा लिलाव फक्त एक ब्रँड नाही, तो विश्वास आहे.
भावानं कुठल्या गोष्टी मला कमी केलं नाही.
मजबूती आहे आणि वाढती असणारी वाटचाल आणि कोकणातील महिंद्रा मोटर्सच्या माध्यमातून आपण पाहतोय.
स्वप्नील दादांचं खरोखरच त्यांच्या भावांचं त्यांच्या कुटुंबात असू दे, दादांचा कॉल आला की रात्री सकाळला तुम्ही या, तुमची राहण्याची व्यवस्था सगळी आपण करू.
या XUV 7XO या गाडीचं असणारं लॉन्चिंग या ठिकाणी आपण पाहतोय.
पण आज भावासाठी मी माझ्या दोन भावांसाठी आज मला कोकणावर मिळाला.
एक शानदार रिअल मोमेंट उत्साह दुप्पट करूया.
अमीर दादा.
आदरणीय सन्मान यादव साहेब आणि यादव मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण या गाडीचं कोकणात पहिल्यांदाच लॉन्चिंग करत आहोत.
मला काय सांगायला ठेवलंच नाही भावानी, कारण की हा एक छोटीशी गोष्ट सांगेल तुम्हाला.
XUV 7XO.
भाऊ असंच मी कॅमेऱ्याच्या बाजूला बसलेली होती, ते आमिर भाऊ आला.
सगळे चिपळूणकर या ठिकाणी रेडी आहेत आणि सगळ्यांच्या साक्षीनं या नवीन गाडीचं लॉन्चिंग हे घडत आहे.
आमिर भाऊ आला आणि जस्ट कधी विचारलं की कसे एडिटिंग करता, कसं काय करता. पण मी काही म्हणजे असं दाखवलंच नाही की मला येतं.
वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स आयोजित कृषी महोत्सव 2026 मध्ये.
मला जे जे येतं ते मी सांगितलेलं आणि जसं जसं ज्या ज्या व्हिडिओमध्ये चुका होतात त्या मी त्याला सांगत राहतो, कारण की एक जीवाभावाचं नातं तयार झालंय.
आदरणीय यादव साहेब, यादव मॅडम, त्याचबरोबर डॉक्टर स्वामिनी यादव, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय बळीराम मोरे साहेब, पतपेढीचे जिल्ह्याचे सन्माननीय संचालक भाजपचे नेते अमोलजी मोबसकर,
तो माझ्यासाठी, मी त्यासाठी. दुनिया नाही आली तरी चालेल, पण मला माहिती आहे RD माझ्यासाठी येणार आम्ही पार्टीसाठी जाणार. अशी जीवाभावाची दोस्ती या बैलगाडी क्षेत्रामध्ये झाली.
विधी आणि न्याय विभागातलं कोकणातलं एक महत्वाचं नाव ॲडव्होकेट विक्रांत जयंत वाडकर, त्याचबरोबर सरपंच संघटनेचे अध्यक्ष योगेश टिपके, वाशीचे संचालक प्रशांतजी वाजे, महेंद्रजी केंद्रे, अविनाशजी बोरेकर या सर्वांच्या उपस्थित आदरणीय यादव साहेब आणि यादव मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण या गाडीचं लॉन्चिंग करत आहोत.
आणि हे क्षेत्र असंच आहे की अनोळखी माणूस, जसं की तुम्ही असाल, भाऊ असेल, हे ओळख करूनच देणारं क्षेत्र आहे. आणि वेळे म्हणजे जेव्हा अडचण असेल तेव्हा उभा राहणारं क्षेत्र आहे. आणि इकडे येण्याचं कारण एकच की आज इथे स्वप्नील दादामुळे आलो. स्वप्नील दादांनी सांगितलं की आपल्या इकडे असा असा कार्यक्रम आहे, तुम्हाला यायचं जमेल का? अक्षरशः कल्याण डोंबिवलीमध्ये election सुरू आहे आणि मला प्रचंड प्रमाणात मागणी आहे.
XUV 7XO, all new Mahindra XUV 7XO च्या भव्य लॉन्चिंगचा प्रोग्राम.
जवळजवळ 50,000 lakh रुपये, 1.5 लाख रुपये देतो तुला, पण तू इथे ये. पण त्या सगळ्या गोष्टीला टाळून मी आज या नंदीच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोहोचलो.
माईक मोटर्स तर्फे आदरणीय यादव साहेब आणि यादव मॅडम यांना या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत आणि नंतर लगेचच आपण लॉन्चिंगचा कार्यक्रम या ठिकाणी करणार.
हे फक्त स्वप्नील दादामुळे. आणि बघा, पैसा आपण कमवणारच, आयुष्यभर पैसेच कमवणार, पण आज या नंदीचा आशीर्वाद मी घेतला.
या महिंद्रा मोटर्सचे असणारे अधिकारी सगळ्यांना विनंती, आपण या ठिकाणी उपस्थित राहूया.
आज या ताईंसाठी मी इथे आलोय, दादासाठी मी इथे आलोय. पण यांचा आशीर्वाद घेऊन अजून पुढे चांगलं काहीतरी कार्यक्रम होतील याच हेतूने मी आज इथपर्यंत पोहोचलो आणि या नंदीचा आशीर्वाद इथपर्यंत घेतला.
उमेश गुरु, आपण पण या. रफ्तार look, safety, smart features, powerful ride अनुभव आणि सगळ्यात सुंदर म्हणजे XUV 7XO आपण पाहतोय.
जास्त काय बोलत नाही मित्रांनो, बघू शकता दादाचे अक्षरशः अश्रू अश्रू बाहेर आलेले आहेत. म्हणजे तुम्ही समजू शकता मित्रांनो किती स्ट्रगल आहे.
स्टाईलमध्ये बोल्ड, टेक्नॉलॉजीमध्ये स्मार्ट आणि परफॉर्मन्समध्ये पॉवरफुल.
आज पूर्ण स्ट्रगल त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे.
आता क्षण जो जवळ आलाय, कोकणातल्या या गाडीचं लॉन्चिंग करण्याचा महत्वाचा क्षण.
सो हे मित्रांनो बैलगाडी क्षेत्र आहे आणि हे एक मैत्रीपूर्ण नातं आहे जे बैलगाडी क्षेत्राने आपल्याला दिलेलं आहे.
भरपूर.
आज तुम्ही अक्षरशः बघू शकता मित्रांनो, डोळ्यातून अश्रू बाहेर आलेले आहेत. तर ह्याच्या व्यतिरिक्त आता जास्त पण मी काय बोलत नाही. दादा, आपण इथे आहेतच दादासोबत, आपण डिटेलमध्ये व्हिडिओ आला की आपण त्याच्या कारण की आपण
तर चिपळूणकर, आपण रेडी आहात का? आदरणीय मी काउंटडाऊन करेन
नक्की नक्की नक्की.
दादा देखील आपल्यासोबत येतील, त्यामध्ये देखील आपण बोलू.
10 पासून आणि स्टार्ट केल्यानंतर आदरणीय साहेब आणि मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण लॉन्चिंग करतोय.
तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशा वाटतात बैलगाडीच्या सर्व दादांना देखील तुम्ही व्हिडिओ बघितला असालच नक्कीच, आणि RD दादा तर
Come on, 10, 9, 8,
आणि
तुम्हाला माहिती आहेच.
7, 6, 5, 4, 3, 2, start.
भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bakasur, Mathur यासारख्या अनेक नंदीचा आशीर्वाद याच्या चॅनलला नक्की लागणार आणि लवकरच प्ले बटन
मी साहेब आणि मॅडमला विनंती करतो की
वारीचा अनुभव विचारा,
नक्कीच येईल.
आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या
वारीचा अनुभव.
दादा, आपले काय तुमचा या व्हिडिओ वारीचा अनुभव थोडक्यात सांगा.
गाडीचं आपण लॉन्चिंग करत आहोत तुम्हा सर्वांच्या साक्षीनं. एक आगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये, अनोख्या अंदाजातली असणारी ही XUV 7XO आपण पाहतोय.
वारीचा म्हणजे वारी म्हणजे आयुष्यातली एक माझी रेखाच असेल का तर माझ्या ध्यानात बिनात मी नव्हतो. अनेक बकासूरचे फॅन आहेत, अनेक कोट्याचे फॅन आहेत, पण मला जी जी दिलं का अनुभव, माझे हॅट्रिक व्हावी पूर्ण पेडगावची पण झाली, नशिबाचा खेळ आहे.
वाशी सिव्हिल कॅटरिंग प्रोडक्ट्स आयोजित कृषी महोत्सव 2026 हा महत्वाचा क्षण आणि यामध्ये आदरणीय यादव साहेब आणि यादव मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण या गाडीचं असणारं लॉन्चिंग या ठिकाणी केलेलं आहे.
पण एक आईनं मला एक सन्मान दिला की तू जा बाळा, आज हरला काय आणि जिंकला काय तेव्हा तुला बोलवतोय.
एक महत्वाचा क्षण. महिंद्रा कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांचं देखील आम्ही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
आणि आई माझी आजारी होती की नाही तेव्हा मी बोललो होतो, तेव्हा तुझ्या हॅट्रिक मध्ये मी शब्द देतो, कराड ते सुसगाव हा 200 किलोमीटरचा अंतर बिना चप्पलचा मी तुझ्या पाशीवर येईल.
एक ग्रुप फोटो या महिंद्राचे सगळे या, एक ग्रुप फोटो साहेबांबरोबर, मॅडम बरोबर, महिंद्राची सगळी टीम या.
पण देवानं नशिबानं साथ दिली नाही, पण तरी पण आई म्हणली तू जा.
महिंद्रा, महिंद्रा मोटर्स,
काय मी घरातून 12 चपात्या, गाईचा डबा आणि जाताना 100 रुपयाने गॅस फुल करून गेलो.
महिंद्रा मोटर्स,
पण खरोखर असं आलं की देव माझ्या रूपात होता की मला कुठलीही अडचण येऊन दिली नाही.
उमेश गुरव, सगळ्यांनी घेऊन या. उमेश गुरव.
3 दिवसात मी 220 किलोमीटर बिना चप्पलचा प्रवास केला. मला एवढी मदत झाली, अख्खं महाराष्ट्र माझ्यासाठी रडत होतो, सेकंद सेकंदाला कॉल होते, पण मी कुणा सगळ्यांचे कॉल रिसिव्ह केलं.
यानंतर आपण केक कटिंग करणार आहोत. या गाडीच्या लॉन्चिंग सेलिब्रेटी बद्दल आपण केक कटिंग करतोय.
असं सांगावं की आमिर डांगे कुणाचा कॉल रिसिव्ह करत नाही, कोणाचा बी येऊन देईल, मला लहानापासून मोठ्यांचा कॉल येऊन देईल, सगळ्यांचा कॉल receive करतात, पोरं रेकॉर्डिंग करतात, इन्स्टाला टाकतात, दादा आमिर डांगे आमच्यावर बोलले म्हणून.
एक grand celebration. XUV 7XO या गाडीचं ग्रँड लॉन्चिंग झालेलं आहे. कोकणातलं पहिलं लॉन्चिंग आहे या गाडीचं आणि त्याबद्दल आपण आपल्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये केक कापून आपण हा सोहळा या ठिकाणी संपन्न करताना महिंद्रा XUV 7XO.
खरोखरच आज लय भारी वाटतं की म्हणजे मी नव्हतोच का तर गवंडी काम करत होतो किंवा इटभटीव काम करत होतो, पण आजचा क्षण तरी मी रात्रंदिवस कष्ट करतोयच. असं नाही की मी रील स्टार झालोय एवढं. परवा दिवशी एक होतं की आपल्या पालीमध्ये यात्रेला मी कलिंगड फिरून विकत होतो.
बरोबर.
पण आता माझ्यामध्ये एवढा मोठा सेलिब्रिटी फिरत नाही म्हटलं, हे माझं कष्ट आहे.
कष्ट आहे.
हे कष्टाला जर मी सोडलं तर मी लय मोठा झालो नाही. रात्रंदिवस कष्ट करतोय.
मी साहेब आणि मॅडमला विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी केक कटिंग करूया.
आज आणि फॅन बोलतात, खरोखर भारी वाटते. आज एवढे फोटो कधी विचार करणार लोक माझ्यावर फोटो काढतील किंवा आज लय आनंद
बरोबर.
आपण पाहतोय त्या केकवरती या गाडीचा असणार एक सुंदर असा फोटो, XUV 7XO.
वाटतो कोकणात येऊन. तर आई कोळकेवाडीला यात्रेला येणारच आहे का? तर लय जणांची कॉल आली की ते दरवर्षी कोळकेवाडी यात्रेला असतोच मी, मुंबईत पण असतोय. पण इथलं प्रेम बघून आहे ना स्वर्गात आले का वाटतं इथं.
कंपनीचे सगळे अधिकारी, मोरे सर, भोवसकर सर, त्याचबरोबर नाईक मोटर्सचे असणारे अधिकारी या ठिकाणी सगळे उभे आहेत.
मित्रांनो, शब्द भारावलेत, मला आता काय बोलू काय सुचत नाही. आपल्याकडे उद्याचा एक दिवस आहे पूर्णपणे, आपण मध्ये बोलू. दादा आहेत, उद्या पण आहेत, सर्व आपण बोलू. मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्र आहे, परत परत सांगतोय, हे क्षेत्र असं आहे की या क्षेत्राने माणसांना जोडलेलं आहे.
तर यांच्या उपस्थितीत आपण या गाडीच्या लॉन्चिंग केलं, ग्रँड सेलिब्रेशन, आणि त्याबद्दल आपण केक कटिंग करून आपण हा महोत्सव आयोजित करत असताना एक सेलिब्रेशन करतोय या
आता आरडी दादाची आमची ओळख, निखिलची आणि आमची ओळख, हे सर्व आपले मित्रमंडळी आहेत, चिपळूणचे आहेत. सो हे मित्रांनो प्रेम आहे ना या बैलगाडीला दिलेलं आहे तुम्हाला.
मित्रांनो, एकच सांगतो की आज दादा आल्यात का तर एक आपलं काम आवडलं, एक काम असतं माणूस video घेत असतो काय, मग कुठलेही सरग्यांना एक तुम्ही बाहेर द्या छोटी, का तर एक माणूस हक्काने येत असतो, एक युट्यूबर हक्काने असतोय.
गाडीच्या लॉन्चिंग बद्दल. कोकणातल्या पहिल्या गाडीचं लॉन्चिंग या ठिकाणी चिपळूणमध्ये होत आहे, XUV 7XO या महोत्सवाचं खास आकर्षण.
युट्यूबरला किती पैसे मिळतात हे त्याला माहित असतंय, किती व्ह्यूजला पैसे मिळतात.
चिपळूणकर जरा जोरदार टाळ्या जाऊ द्या.
असं म्हणजे नाही इंस्टाला लय पैसे मिळतात, इंस्टाला एकही रुपया भेटत नाहीये.
कोकणातल्या पहिलं लॉन्चिंग या गाडीचं आपल्या चिपळूणमध्ये आहे,
मी सांगतो माझं 31 लाख आहे, हे जे 31 लाख आहे फॉलो, पण इंस्टाला एक रुपया भेटत नाही.
XUV 7XO.
युट्यूबला 1 लाख झाल्यावर किती फक्त $15 मिळतात, ते बी 1 लाख व्ह्यूज भेटल्यावर.
काही फीचर्स या गाडीचे आपल्याला पाहता येतात.
असं नाही की पण प्रत्येक युट्यूबरला तुम्ही सन्मान द्या, त्यांना प्रत्येक सेलिब्रिटीला तुम्ही ही करा, प्रत्येकाला सपोर्ट करा, तेव्हा तुम्ही वर.
कंपनीचे सगळे अधिकारी आपल्याला या ठिकाणी सगळे फीचर्स आपल्याला सांगताना.